छत्रपती संभाजीनगर शहरातील घाटी रुग्णालयात आज राष्ट्रीय रक्तदान दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. याप्रसंगी वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग कर्मचारी, विद्यार्थी तसेच स्वयंसेवी संस्थांच्या प्रतिनिधींनी रक्तदान शिबिरात सहभाग घेतला होता. रुग्णालयातील रक्तपेढी दिवसभर चाललेल्या या उपक्रमात अनेकांनी स्वेच्छेने रक्तदान केले. कार्यक्रमात घाटी रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी रक्तदानाचे महत्त्व स्पष्ट केले. एका रक्तदात्याच्या रक्तामुळे तीन रुग्णांचे प्राण वाचू शकतात. नियमित रक्तदान केल्याने समाजातील गरजू रुग्णांना जीवनदान मिळते, असं देखील यावेळी अधिष्ठाता यांनी सांगितलंय. या कार्यक्रमाला अधिष्ठाता, वरिष्ठ डॉक्टर आणि समाजसेवी उपस्थित होते. रक्तदात्यांचा सन्मान करून त्यांना प्रमाणपत्रे देण्यात आली आहे.
आज या ठिकाणी राष्ट्रीय रक्तदान दिवस आपण या ठिकाणी साजरा करत आहोत आणि आपल्याला माहित आहे की रक्ताचं रक्तदानाचं महत्व आपल्या जीवनामध्ये आहे आणि घाटी रुग्णालयामध्ये तर आपल्याला माहित आहे की दररोज आपल्याकडे किमान एक सर्व संस्था मिळून पन्नास पेक्षा जास्त ऑपरेशन होतात. या ऑपरेशनसाठी आपल्याला नेहमी रक्ताची गरज पडते आणि कधी कधी अनेक रुग्ण हे इमर्जन्सीमध्ये घाटी रुग्णालयामध्ये येतात. त्यामुळे आपलं घाटी रुग्णालय हे एकमेव असं रुग्णालय आहे की ज्या ठिकाणी मोफत रक्त हे पुरवलं जातं, त्यासाठी कोणतेही चार्जेस त्या ठिकाणी घेतल्या जात नाही. फक्त रुग्ण हा कुठल्याही जातीचा असो, परंतु आपण त्याला देण्यात येणारे रक्त हे त्याचा रंग हा लालच असतो. त्यामुळं आपल्याला या ठिकाणी मी जाहीर आवाहन करतो या दिनानिमित्त की जास्तीत जास्त नागरिकांनी समोर आलं पाहिजे आणि रक्तदान केलं पाहिजे. कारण रात्रीचीच घटना आहे की एक रुग्ण खुलताबादवरून आला, त्या रुग्णांचं जे एच बी आहे, हिमोग्लोबिन जे आहे, तर ते तीन इतकं होतं. तर त्या ठिकाणी त्याला अचानक रक्ताची गरज भासली आणि आपल्याला त्या ठिकाणी दोन रक्ताच्या बाटल्या चढवाव्या लागल्या. तर लगेच तो रुग्ण आज घणघणीत आलेला आहे आणि त्यामुळं अशा इमर्जन्सी वेळेस जर आपल्याला रक्ताची गरज भासते पूर्ण करायची असेल तर जास्तीत जास्त नागरिकांनी रक्तदान हे केलं पाहिजे. हाच या आजच्या दिवसाचा संदेश आहे.